NMMS परीक्षा 22 डिसेंबर 2024ची बौद्धिक क्षमता चाचणी म्हणजे मॅटची उत्तरपत्रिका आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण स्पष्टीकरण पाहणार आहोत. 1ला 2, 2ला 2, 3ला 3 आणि चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे 4. पाचव्याचं उत्तर आहे 2. सहावा प्रश्न जो आहे त्याचं उत्तर आहे 3. सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे 3. आठव्या 2, 9 3, 10 4, 11 1, 12 3. 13 ते 15 वेन आकृतीचे प्रश्न आहेत. 13व्याला 3, 14 4, 15 2. 16वं जे आहे दिशा व अंतर याच्यावर आधारित आहे. 16व्याचं उत्तर आहे 4, 17व्याचं उत्तर आहे 3. 18पासून 20पर्यंत अंकगणिती कोडी आहेत. 18व्याचं 3, 19व्याला 1 आणि 20वं जे आहे ते 2. ह्याची स्पष्टीकरण आपण पुढच्या व्हिडिओत लगेच पाहणार आहोत. 21ला 4, 22ला 3. 23वा प्रश्न जे आहे गटात न बसणारी आकृती काढायची आहे. 4, 24 2, 25 1, 26 2, 27 2. पुढचा जो आहे 28 ते 30. 28वा जो आहे आकृतीचा क्रम बदलून थोडंसं फिरवून आकृती हे काढायचे आहेत उत्तर 4. 29 जे आहे त्या 29व्याचा पर्याय क्रमांक 1. 30 पर्याय क्रमांक 3. पुढं संख्याचा एक विशिष्ट असा क्रम ओळखून पुढील संख्या प्रश्नचिन्हाच्या जागची काढायची आहे. अंकगणिती कोडीच आहेत ही. 31 ते 33 3 प्रश्न आहेत. 31ला पर्याय क्रमांक 3, 32ला पर्याय क्रमांक 3. 33ला 2, 34 ते 37 काही सूचना आहेत, या सूचनानुसार ह्यात कुठले पर्याय बसतात ते लिहायचं आहे. 34 1, 35 4, 36 2 आणि 37 3. उत्तरात काही बदल होऊ शकतो. ही आपली संभाव्य उत्तरसूची आहे. 38 ते 39 पाण्यातले जलप्रतिबिंब काढायचं आहे आपल्याला, पाण्यातील प्रतिमा. पर्याय क्रमांक 3 39, पर्याय क्रमांक 1. 40 4, 41 3. 41 जो आहे तो सांकेतिक भाषेवर आधारित आहे. 41 3, 42 1, 43 4. 44 क्रम लावून क्रमबद्ध पद्धतीचा आहे. 44 3, 45 2, 46 4. 47मध्ये त्रिकोण संख्या व चौकोन संख्या मोजायचा आहे. त्रिकोण संख्या 47मध्ये पर्याय आहे तो 4. 48मध्ये चौकोनांची संख्या 11 येते, पर्याय क्रमांक 3. चुकीचं पद ओळखायचं आहे आपण. 49 2, 50 4, 51 3. याच्यानंतर 52 जे आहे याचा थोडंसं 2 आणि 3 जरा शक्यता वाटते. पर्याय क्रमांक 2, 3 ही थोडंसं वाटतंय मला. 53 3, 54 4. आता 55 ते 57 प्रश्न जे आहेत क्रमच आहे, सांकेतिक भाषेवर आधारित आहे आणि ते सोपं उदाहरण. 55 सांकेतिक भाषावरचं आहे. 3, 56 2, 57 2, 58 4, 59 2, 60. पुढील येणारा क्रम आहे, क्रमबद्ध मांडणी करायची आहे. 60ला 2 आहे. 61 ते 63 या मनोऱ्यावर आधारित आहेत. 61 4, 62 2, 63 4. 61 4, 62 2, 64 4, 63 4. आता 64 जे आहे हा 64 घडीची आकृती आहे. पर्याय क्रमांक 4, 65 4, पर्याय क्रमांक 4 ठोकळ्यावर आधारित आहे. ठोकळ्याचं उदाहरण आहे, एकच रंग दिलेला आहे त्यामुळे सोपं खूप उदाहरण आहे. 66 4, 67 फक्त किमान 2 पृष्ठ, कमीत कमी 2 पृष्ठ, थोडंसं जमलिंग होणारा हा प्रश्न आहे मुलांना. 67 1, 68 2, 69 4, 70 4. पुढं 71 ते 72 आकृती आधी फिरवायची आहे, प्रतिघटीवत फिरवायची आहे आणि त्याच्यानंतर त्याची आरशातली प्रतिमा पाहायची आहे. पर्याय क्रमांक याचं जे उत्तर आहे 71 पर्याय क्रमांक 2, 71 पर्याय क्रमांक 2. 72 पर्याय क्रमांक 2. 73 पर्याय क्रमांक 2. 72 पर्याय क्रमांक 3 येते, 2 नाही 3 येते. 73 पर्याय क्रमांक 2. 74 पर्याय क्रमांक 3 आणि 75 पर्याय क्रमांक 1. 76 पर्याय क्रमांक 3. 77 पर्याय क्रमांक 2. 78 घन आहे, घडी केल्यानंतर घडी उलगडल्यानंतर घन कसा होतो ठोकळा त्याच्यावर आधारित आहे. 78 1, 79 2, 80 2, 81 1 आणि 82 2. 83 4, 84 4, 85 1, 86 2, 87 घडी उलगडल्यानंतर 1, 88 4. 89 आणि 90 या मनोऱ्यावर आधारित आहेत. मनोरा थोड्याशा वेगळ्या पद्धतीचा दिलेला आहे. याच्यामध्ये 1 ते 20 अंक पुन्हा रिपीट 3 वेळा केलेत आणि मनोरा तयार केलेला आहे. तर याच्यामध्ये 89 1 आणि 90 4, 89 1 आणि 90 4 या पद्धतीचे उत्तर.